राज्यातील भूमी अभिलेख, महसूल विभाग, जिल्हा परिषद या कार्यालयांमध्ये अनेक पुरातन नोंदी, दस्तऐवज उपलब्ध आहेत. यातील बरेच दस्तऐवज हे मोडी लिपीमध्ये पाहायला मिळतात. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दस्तऐवज मोडी लिपीमध्ये पाहायला मिळतात. या सर्व ऐतिहासिक दस्तऐवजांचा अभ्यास व्हावा, संवर्धन व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पुराभिलेख संचालनालयाच्या वतीने तज्ज्ञांच्या मार्फत प्रशिक्षण वर्गाचे आयोजन केले जात आहे. बुलढाण्यात गेल्या दहा दिवसांपासून जिजामाता महाविद्यालय आणि पुराभिलेख संचालनालयाच्या संयुक्त विद्यमाने दहा दिवसीय मोडी लिपी प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षण वर्गाला इतिहासप्रेमींचा चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळाला. चौवेचाळीस विद्यार्थी या वर्गात सहभागी झाले आहेत. मात्र ऐतिहासिक दस्तऐवज असलेल्या विभागाला पत्रव्यवहार करून देखील त्यांनी आपले प्रतिनिधी कर्मचारी या वर्गाला पाठवले नसल्याने जिल्हा प्रशासन याबाबतीत उदासीन असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे इतिहासप्रेमींकडून संताप व्यक्त केला जातोय.
या आपल्या कार्यालयामार्फत ज्या शासकीय विविध विभागाच्या कार्यालयांना पत्रकार पत्रव्यवहार केला आहे, ते किती असे कार्यालय आहेत आणि त्यांनी अधिकृत तशी नियुक्ती करून त्या कर्मचाऱ्यांना पाठवलंय की हे कर्मचारी स्वयंस्फूर्तीने आले?
या आम्ही जेव्हा आम्ही आम्ही पत्र दिले, भूमिलेख अभिलेख जो भूमिलेख कार्यालय आहे, उपजिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि पंचायत समिती आहे, आणि या सर्वांना आम्ही पत्र दिले आणि काही लोकांशी बोलणं पण झालं आम्ही अधिकाऱ्यांशी. ते काही म्हणत होते की बुवा आम्ही काही प्रतिनिधी पाठवतो, पण मात्र त्यांच्याकडे कदाचित जी शासनाचे जे काही म्हणजे सर्व्हिसचे असणारे जे कर्मचारी आहेत ते कमी आहे असाही आम्हाला एक सूर त्यांच्याकडून असा माहिती मिळाली. त्यामुळे काही प्रतिनिधी इथे मात्र हजर आहेत.
गुड मॉर्निंग सर, मी स्टुडंट आहे मोडी लिपीच्या प्रोग्राममध्ये आणि आम्हाला दहा दिवसाचं प्रशिक्षण होतं कंप्लीट. आम्हाला त्याच्यामध्ये बाराखडी शिकवल्या गेली, त्याच्यानंतर रेघी शिकवल्या गेली, म्हणजे अंकगणितसुद्धा. तर अ, जोही अ, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे किंवा त्याच्याही आधीचा जो इतिहास आहे जो मोडी लिपीमध्ये आहे, तर आम्ही तो आता वाचू शकतो.
जो असा की शासनाच्या पातळीवर, तर माझे दोन तीन मित्र असे भेटले की एक दोन ऑफिसचे, मी त्यांना सहज बोललो की यार तुम्ही क्लासला यायला पाहिजे होतं. ते म्हणले सर आमच्या ऑफिसने आम्हाला पत्रच दाखवलं नाही. मुद्दा असा आहे की कार्यालयाची जी पद्धती आहे, पत्र आलं आस्थापना विभागात तर आस्थापना विभागाने इतर शाखेमध्ये जे पोचायचं किंवा संबंधितां किंवा त्या बोर्डवर लावायचं असतं किंवा संबंधितवर पोचायचं असतं, तेच अनेक ऑफिसमध्ये पोहोचलं नाही म्हणून त्या लोकांना येता आले नाही.
त्यामध्ये बहुसंख्य हा इतिहासप्रेमी आणि विद्यार्थीच आहेत, ज्यांच्यासाठी किंवा ज्यांना प्रशिक्षित करण्यासाठी हा वर्ग आहे त्यांच्या अनुपस्थितीमुळे असं म्हणावंच लागेल नाईलाजाने की चांगल्या उपक्रमाचा प्रशासनाच्या उदासीनतेमुळे फज्जा उडालेला आहे.
नमस्कार, मी अमोल महल्ले, संशोधन सहाय्यक.
महाराष्ट्र शासनाच्या पुराभिलेख संचालनालय मुंबई यांच्यामार्फत हा जो मोडीलिपी प्रशिक्षण कार्यक्रम दरवर्षी सात महसूल विभागात, सहा महसूल विभागात राबवायचा असतो. आज यावर्षी जिजामाता महाविद्यालय आणि पुराभिलेख संचालनालय मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण या महाविद्यालयात साजरा करत आहोत.